नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं हे आहे की एस एस ज्योतिष कट्टाचा व्हिडिओ पण बघा, वरती दिलेल्या नंबरचे सर्व स्टेटस बघा. मला जेवढे कमी दर करून तुम्हाला क्रिस्टल देता येत आहेत तेवढे कमी दर करून मी तुम्हाला क्रिस्टल देत आहे. जागो ग्राहक जागोमध्ये स्वतःला थोडंसं जागृत ठेवा की आपण कुठून क्रिस्टल घेत आहोत, का तर क्रिस्टल हा ओरिजिनल आहे का, त्याचं सर्टिफिकेट ओरिजिनल आहे का, का त्या सर्टिफिकेटची झेरॉक्स मारलेली आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे बघा. तो रेकी ग्रँडमास्टर आहे का, त्यांच्याकडं फोर डिग्री फाईव्ह डिग्री जे काही ग्रँडमास्टर असतील ते ते तुम्हाला रेकी देत आहेत का, का विकत आणतायत आणि उचलून ब्रेसलेट तुम्हाला देत आहेत, या गोष्टीची सगळ्याची खात्री करा. कारण क्रिस्टल हा जीवन बदलून टाकतो, पण तो जर नुसता दगड असेल, त्याचा प्रोग्राम झाला नसेल तर त्याचा तुम्हाला काही एक उपयोग होत नाही. तर छान छान ऑफर आहेत, त्याचा भरपूर सारा फायदा घ्या. चला आज मी घेऊन आले तुमच्यासाठी की श्रावण येत आहे आणि श्रावणामध्ये श्रावणाला एवढं महत्त्व का आहे आणि श्रावणामध्ये आपण महादेवांच्या अभिषेकाला जास्तीत जास्त महत्त्व का देतो, या गोष्टीची छोटीशी गोष्ट किंवा का देतो हे उत्तर सगळ्यांकडे पाहिजे म्हणून तुम्हाला एक छोटीशी गोष्ट मी आज सांगत आहे. तर हिंदू धर्मामध्ये श्रावणाला खूप महत्त्व आहे. का तर श्रावण महिन्यामध्ये समुद्र मंथन झालं होतं आणि समुद्र मंथनामधनं जे जे काही निघालं त्याचबरोबर सगळ्यात पहिलं निघालं ते विष, आणि विष जेव्हा बाहेर आलं तेव्हा पृथ्वी संपूर्ण जळायला लागली, माणसांना त्रास व्हायला लागला, देवतांना त्रास व्हायला लागला, सगळ्यांना त्रास व्हायला लागला, हाहाकार माजायला लागला. तर त्यावेळी एवढं सारं विष कोण प्राशन करणार होतं, तर देवांचे देव महादेव हेच फक्त हे विष प्राशन करू शकत होते आणि त्यांनी ते केलं. पण त्या विषामुळं जे काही होणार होतं हे माता पार्वतीला माहीत होतं, म्हणून माता पार्वतीनं त्यांच्या गळ्या घशाला असा हात लावून ठेवला की जेणेकरून त्या ती शक्ती होती आणि जेणेकरून ते विष संपूर्णपणे त्यांच्या शरीरामध्ये जाणार नाही, इथपर्यंतच राहावं म्हणून नीलकंठ नावानं सुद्धा महादेवांना ओळखलं जाऊ लागलं. पण तेव्हा ज्यावेळी महादेवांना खूप त्रास व्हायला लागला तेव्हा सर्व देवांनी महादेवांवर गंगाजलाचं स्नान घातलं, गंगा जना जलानं त्यांना स्नान घातलं आणि त्यांना ते पाणी आवडायला लागलं. जसं जसं पाणी त्यांच्या अंगावर पडेल तर त्यांना आग कमी व्हायची त्यांची. आणि तेव्हापासूनच ही प्रथा पडली की प्रत्येक शिवलिंग जिथून शिवलिंग जे जिथं जिथं शिवलिंग स्थापन आहे तिथं तिथं कायमस्वरूपीच पाण्याचा जलाभिषेक त्यांना चालू असतो, कारण त्यांच्या घशाची आग होत असती आणि ती शमवण्यासाठी गंगाजलासारखं दुसरं काही नाही, म्हणून गंगाजलानं स्नान त्यांना घातलं जातं. आता हे पवित्र स्नान श्रावणामध्ये आपल्याकडं जास्त प्रमाणात घातलं जातं. तर श्रावणामध्येच दर सोमवारी किंवा पूर्ण श्रावण हे जर आपण महादेवांना गंगे गंगेचं स्नान घातलं तर आपलं आयुष्य सुधारतं, आपल्या आयुष्यामधली दुःख दूर होतात, कर्जबाजार दूर होतो. अनेक उपाय असे मी पुढे तुम्हाला सोमवारचे सांगेल, पण आज तुम्हाला हे सांगते मी की श्रावणामध्ये या घटना घडल्या म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये महादेवांचे अभिषेक हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्याचबरोबर देव विविध देवदेवतांनी कुणी गंगाजलानं स्नान घातलं, कुणी दुधानं स्नान घातलं, कुणी दह्यानं स्नान घातलं, कुणी पंचाम मधानं स्नान घातलं, कुणी साखरेनं घातलं, कुणी तुपानं घातलं, तर हे सगळं मिळून झालं पंचामृत तयार. त्यामुळं त्याही गोष्टींमुळं महादेवांची जो आग होत होती घशाची ती कमी आली आणि तेव्हापासनं पंचामृत स्नान आणि गंगाजलाचं स्नान, उसाचा रस, फळांचा रस, जे काही गारवे आहेत असे त्या सर्वाचं स्नान हे महादेवांना प्रिय झालं. म्हणजे महादेवांना या गोष्टीचे अभिषेक करणं हे सुरू झालं. पूर्वीच्या काळी महा रावण सुद्धा जितो तर एक रावण सुद्धा एक महादेव भक्त होते आणि त्या काळी सुद्धा ते गंगा घ्यायला, गंगेचं जल घ्यायला भारतामध्ये यायचे आणि श्रीलंकेमध्ये म्हणजे त्यांच्या लंकेमध्ये जाऊन ते जल महादेवांना अर्पण करायचे. कारण श्रावणामध्ये हे करणं अतिशय महत्त्वाचं असतं. तसं तर रोजच करणं महत्त्वाचं असतं, पण हे श्रावणामध्ये विशेष आपण हे सोमवार का धरतो किंवा इथूनच आपण सोळा सोमवार का धरतो, तर श्रावण महिना हा समुद्र मंथनामुळं अतिशय पवित्र मानला जातो आणि त्याच्यानंतर वर्ष महिनाभर हे स्नान महादेवांना घातलं जातं गंगा जलचं. तर आपल्याकडे आता गंगाजल कमी असेल तर आपण साधं वॉटर चांगलं भरपूर घ्यायचं आणि दोन चमचे त्यात गंगाजल घालायचं आणि महादेवाच्या पिंडींचे अभिषेक करायचे. जेवढे देवळात जाऊन करता येईल रोजच्या रोज अख्खा श्रावण महिना तेवढे करायचे, नाहीतर घरातल्या आपल्या पारद शिवलिंगावरती अभिषेक करायचा. दगडी शिवलिंग जे आहे त्याच्यावर सुद्धा आपण अभिषेक करू शकतो, स्फटिक शिवलिंगावर पण आपण अभिषेक करू शकतो. तर या प्रकारे श्रावणामध्ये का करायचं असतं महादेवाच्या पिंडीवर गंगेचं स्नान हे मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगितलं. आवडला का व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. आजपर्यंत ज्यांनी कोणी क्रिस्टल घेतलेले आहेत, आपल्या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत आणि त्याचा तुम्हाला काय काय रिझल्ट आला या सगळ्या गोष्टी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला तुमच्या ऑर्डर मिळायला थोडासा उशीर होईल, ऑर्डर मिळायला पंधरा दिवस जाणारच, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. माझ्या फॅमिलीकडे श्रद्धा आणि सबुरी दोन्ही पण आहे आणि ताईवरचा ठाम विश्वास हेच माझं भांडवल आहे.
त्यामुळं तुमच्यापर्यंत पोचायला मी जरी उशीर झाला तरी सुद्धा तुम्हाला मटेरियल वेळेतच मिळेल. पंधरा दिवसात तरी मटेरियल तुमच्यापर्यंत पोचेलच पोचेल, असंच काम मी करत आहे. कारण एवढं सारं काम आणि एवढं सारं प्रेम हे तुम्हीच मला दिलं आहे, त्यामुळंच मी कामात आहे आणि त्या त्या प्रेमालाच तुमच्या कुठंतरी दाद देण्यासाठी मी असे छोटे छोटे ऑफर घेऊन येत असते की माझ्या गरीबातल्या गरीब मैत्रिणीला सुद्धा ते घेता यावं आणि ते पण ओरिजिनल. काचेचे क्रिस्टल कोणी पण विकतं, पण ओरिजिनल क्रिस्टल विकणं, त्याची पारख असणं, त्याची माहिती असणं, कोणता क्रिस्टल काय करतो ह्याचं पूर्ण ज्ञान असणं हे अतिशय गरजेचं आहे आजकालच्या काळामध्ये. की तुम्ही तुम्हाला साधा क्रिस्टल सुद्धा कोणी सव्वीसशे रुपयाला देईल, कोणी बावीसशे रुपयाला देईल, पण आपल्याकडं तो क्रिस्टल जर आपण कमी दरात दिला तर तो कमी दर आणि जास्त दर हे क्रिस्टलचं काही नाहीये. कमी कमवणं आणि जास्त कमवणं हे तिथं आहे की कोण काय किमतीचं विकतं ना, हे फक्त त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर आहे की कुणाला कस्टमरला कमी दरामध्ये द्यायचंय आणि कुणाला स्वतःचं पोट भरायचंय, यावर क्रिस्टलचे दर ठरले जातात. क्रिस्टल असतील तर ते, काचा असतील तर त्याला काही कोणी सांगू शकत नाही. तर चला, क्रिस्टलवर खूप सारे ऑफर आहेत, त्या ऑफरचा पण लाभ घ्या. श्रावणाची माहिती तर तुम्हाला वेळोवेळी कळेलच. आता इथून पुढचे प्रत्येक वाराची प्रत्येक माहिती आदल्या दिवशी दिली जाईल तुम्हाला श्रावणामध्ये. आणि चला बास करूया, कारण याची पण कॉपीच होणार आहे हे आपल्याला <laughs> माहीत आहे सगळ्यांना तरीसुद्धा. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. ऑफरचा लाभ घ्यायला विसरू नका.